हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी सुरणापासून एक रेसिपी बनवणार आहे, ती बघा कशी बनवायची. हे बघा, हे सुरण आहे. हे अर्धा किलो मी सुरण घेतलेलं आहे. त्याची ही साल काढून घ्यायची आपल्याला सुरीनी आणि मग त्याचे काप करून घ्यायचे. बघा मैत्रिणींनो, याची साल कशी काढून घ्यायची सुरणाची. अशी सगळी सुरणाची आपण साल काढून घ्यायची. याची साल ना एकदम पातळ असते, पण हे जमिनीखाली असतं ना म्हणून ते ना जास्त माती लागलेली असते, बाकी काय नसते. बघा मैत्रिणींनो, मी स्वच्छ साल काढून घेतलेली हे आहे. आता आपल्याला ना कापायचं हे बघा, असे त्याचे तुकडे करायचे आपल्याला. हे बघा, लहान मुलांना वाटेल का काहीतरी वेगळंच खातोय म्हणून असे तुकडे करून आपल्याला घ्यायचेत करून. हे बघा, असे तुकडे केलेत. हे बघा, असे करून घ्या सगळे आणि थोडंसं पाण्यात वाफून घ्यायचंय आपल्याला. हे बघा मैत्रिणींनो, मी आता वाफायला ठेवले. त्याच्यात हळद आणि मीठ टाकले. अर्धा चमचा हळद, अर्धी चमची मीठ असं टाकून मी थोडंसं वाफवून घेणार आहे. जास्त वाफवायचं नाही आपल्याला, 5-5 मिनिटच असं वाफवून घ्यायचंय, म्हणजे ते नरम होईल. हे बघा मैत्रिणींनो, आपलं 5 मिनिटं झालेले आहे आणि सुरण एकदम इझिली जातंय बघा, म्हणजे आपलं सुरण शिजलंय. आता ह्या स्टेजवर आपल्याला बंद करायचा आहे गॅस. बघा मैत्रिणींनो, आपले हे काप चांगले झालेले आहेत उकडून आणि मी आता ना हे गाळून घेते सगळं. गाळून घेतल्यावर पूर्ण पाणी त्याच्यातलं निघून जाईल. हे बघा मैत्रिणींनो, आपले काप आता उकडून तयार झालेले आहेत. मी पाणी काढून सुद्धा घेतलेलं आहे. ह्याच्यात आपल्याला थोडासा टाकायचा आहे मसाला, लाल तिखट असं टाकायचं आहे, थोडासा गरम मसाला पण टाकायचा आहे आणि मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आधी मीठ टाकलेलं होतं मी उकडायला, पण आता पण चवीनुसार टाकून घेणार आहे. आणि हे सगळं मिक्स करून त्याला लावून आपल्याला पुढचं करायचं आहे. मी पॅन ठेवलंय तापायला आणि त्याच्यात आपल्याला हे काप मी बघा बघा असे खूप चांगले लागतात बघा हे असे काप केलेले सुरणाचे. आणि उकळून घेण्याचं हेच कारण आहे का सुरणाला थोडीशी स्वतःची खाज असते, खाज येते सुरणाला. आपण खाल्लं ना आपल्याला घशामध्ये ना ते खवखवत असतं, म्हणून ते आपल्याला थोडंसं मीठ घालून उकळवलं ना का मग त्याची खाज कमी होते आणि आपल्याला खायला एकदम रुचकर लागतं. बघा असं मी आता सगळं ठेवून घेणार आहे आणि मग आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचे म्हणजे पॅनवरतीच, जास्त तेलही लागणार नाही याच्यामध्ये. बघा, असं सगळं ठेवून घेतलं ना का तेल सुद्धा जास्त लागत नाही. बघा मैत्रिणींनो, मी व्यवस्थित सगळं लावून घेतलेलं आहे तव्यावरती हे काप आपले सुरणाचे. आता मी ना त्याच्यावरती थोडंसं असं रवा भुरभुरणार आहे, सगळीकडे असं लागेल असा. मी आधी लावून घेणार नाहीये, कारण आधी लावला ना तो जास्त रवा लागतो आणि मग ते रवा रवा नुसता लागतो. म्हणून मी ना असा सगळीकडून नुसता भुरभुरून घेणार आहे बघा रवा असा व्यवस्थित, म्हणजे ते कसे असे क्रिस्पी होतील एकदम आपल्याला खायला बघा. आणि ह्या स्टेजवर मी थोडंसं तेलही बाजूला सोडणार आहे, म्हणजे काय होईल आपलं ते व्यवस्थित सगळं काप सुरणाच्या कापांना तेल लागेल आणि क्रिस्पी होईल. बघा मैत्रिणी, आपला रवा आता पूर्ण म्हणजे असा याच्यामध्ये हे झालंय सुरणामध्ये. आता आपल्याला ह्या स्टेजवर बघा पलटी करायचे ते सुरण. बघा खालून किती मस्त क्रिस्पी झालेत बघा. आणि रवा आपल्याला जास्त टाकायचाच नाहीये, एवढाच टाकायचा आहे. आणि हे असे सगळे पलटी करून घ्यायचेत आपल्याला हे सगळे, म्हणजे दुसरीकडनं पण चांगले क्रिस्पी होईल. बघा तुम्ही किती छान दिसतात. आणि शिजलेलं तर आहेच, त्याच्यामुळे आपल्याला काही गरज लागणार नाही, फक्त आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचे. मी आता हे सगळे पलटी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कसे झालेत ते. रवा हा जास्त वापरायचाच नाहीये, आपल्याला सुरणाची चव पाहिजे. सुरणाची चव इतकी छान असते ना आणि खूपच भारी लागतंय खायला. बघा मैत्रिणी, तुम्ही बघू शकता किती क्रिस्पीपणा आलेला आहे सुरणामध्ये, त्या कापामध्ये, आणि हे मस्तच लागतात खायला. असं मी सगळे करून घेणार आहे. बघा मैत्रिणी, आपले सुरणाचे काप तयार आहे, किती मस्त दिसतायत आणि क्रिस्पी पण दिसतायत. आणि बघा कसे आपल्याला कसली आठवण येते हे बघून, आणि किती सुंदर दिसतायत ते. आणि लब्बाड आहेत बघा हे सुरण, आपल्याला वेगळीच काहीतरी आठवण येते त्याची, नॉनव्हेज सारखी. असे आहेत बघा आपले सुरणाचे काप. करून बघा तुम्ही, मस्त लागणार तुम्हाला खायला. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंटही करा. Thank you. बघा मैत्रिणींनो, मी आता असे ताट वाढलेलं आहे. बघा सुरणाचे काप किती छान दिसतात आहे. आमटी बनवलेली आहे, भात आहे, भाकरी आहे. हे सगळं पूर्ण जेवण अन्नपूर्ण ब्रह्म असं म्हणतात ना, असंच मी सगळं काहीतरी केलेलं आहे बघा तुम्ही. आणि तुम्हाला आवडलं ते सुरणाचे काप तुम्ही असे करून बघू शकता, मस्त.